नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहळकर. मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? मजेत ना? मजेत तर सर्वजण असणारच. मित्रांनो, आज एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, पीएम श्री शालेय शिक्षण घेणाऱ्या राज्यातील पाच हजार सहाशे एक्कावन्न विद्यार्थ्यांना वार्षिक सहा हजार रुपये अनुदान हे दिलं जाणार आहे आणि या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाचे अपडेट हे या ठिकाणी आलेले आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाचा जीआर हा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा जो जीआर आहे तर हा जीआर तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या जीआर सोबतच जे विद्यार्थी या योजनेअंतर्गत पात्र आहेत अशा पात्र विद्यार्थ्यांची यादी देखील या ठिकाणी प्रकाशित केली गेली आहे. तर ही योजना नक्की काय आहे, याच्यामध्ये कोणते कोणते विद्यार्थी पात्र असणार आहेत, या योजनेचा लाभ हा कशा पद्धतीने दिला जाणार आहे, त्याची सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर जरूर कमेंट करा आणि आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील ही अतिशय महत्त्वाची अपडेट ही त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की पीएम श्री शाळा योजनेअंतर्गत एकूण पाच हजार सहाशे एक्कावन्न विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा नोंदणी करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये हा महत्त्वपूर्ण जीआर हा तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर दोन मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार ही योजना राज्यामध्ये राबवण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत ज्या शाळांची निवड केली गेली आहे तर अशा शाळांमध्ये राष्ट्रीय धोरण धोरणाची आदर्श स्वरूपामध्ये अंमलबजावणी करायची त्या ठिकाणी सुरुवात केली गेली आहे. आणि मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ही योजना प्रामुख्याने सहा स्तंभावरती आधारित आहे आणि एकूण त्यापैकी प्रवेश आणि पायाभूत सुविधा हा त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा स्तंभ आहे. यामध्ये जर पाहिलं तर केंद्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने पीएम श्री शाळा योजनेच्या संदर्भामध्ये जी प्रसिद्ध केलेली जी काही गाईडलाईन आहे तर त्या पुस्तिका भाग दोन प्रमाणे त्या ठिकाणी जे पीएम श्री शाळेत जे शिकणारे विद्यार्थी आहेत तर अशा विद्यार्थ्यांना वाहतूक किंवा मदत निधी अनुज्ञेय अशा प्रकारची सुविधा देण्यात आलेली आहे आणि या अंतर्गत सद्यस्थितीमध्ये राज्यामध्ये या योजनेचा हा पहिला टप्पा राबवण्यात येत असून यामध्ये एकूण पाचशे सोळा शाळांचा त्या ठिकाणी समावेश केला गेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पी एम शाळा पी एम श्री शाळा योजनेअंतर्गत मदत निधी किंवा वाहतूक सुविधेचा लाभ घेणाऱ्या इयत्ता बारावीपर्यंत जे शिकणारे विद्यार्थी आहेत तर अशा विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपये एवढी रक्कम त्या ठिकाणी त्यांना अनुदान म्हणून दिली जाणार आहे. आणि सन दोन हजार चोवीस पंचवीस करता त्या ठिकाणी एक किलोमीटर, तीन किलोमीटर आणि पाच किलोमीटर अंतरावरून जे येणारे विद्यार्थी आहेत तर अशा एकूण पाच हजार सहाशे एक्कावन्न विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. याच्यामध्ये पाहिलं तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही या योजनेमध्ये जे विद्यार्थी पात्र असणार आहेत या पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी यादी देखील या ठिकाणी दिली गेली आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा आधार नोंदणी क्रमांक, वैधता तपासण्याच्या अटी या ठिकाणी पाहून या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, आपण जर खाली जर पाहिलं तर या ठिकाणी योजनेची जी काही लिस्ट आहे ते लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यामध्ये यामध्ये तुमचा जिल्हा आहे, तालुका आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, त्यानंतर त्याचा जो काही नंबर आहे तो नंबर या ठिकाणी दिला गेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव आहे का ते तुम्ही चेक करू शकता. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर प्रामुख्याने ए बी सी डी अशा प्रकारचे कॉलम या ठिकाणी दिले गेलेले आहेत. तर त्यामध्ये तुमचं नाव जर का असेल तर तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं संपूर्ण राज्यामध्ये ही योजना राबवून पाच हजार सहाशे एकावन्न विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी हा अतिशय महत्त्वाचा जी आर या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर का हा जी आर हवा असेल तर याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि pm shri yojana नक्की काय आहे तर याची संपूर्ण माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी कमेंट करू शकता. तर त्या संदर्भात देखील आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बनवून त्या ठिकाणी आपल्यापर्यंत घेऊन येऊ. धन्यवाद.